जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज इताडे येथे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या इताडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या इताडे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरची बिनजोड शर्यत ही लक्षानी वादळ विरुद्ध जमली होती. मित्रांनो, मथुर आणि लाडू विरुद्ध लक्षानी वादळ या दोन गाड्यांमध्ये ही बिनजोड शर्यत जमली होती. मित्रांनो, या बिनजोड शर्यतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर 1001 व लाडू या गाडीचा विजय झालेला आहे. तसेच मित्रांनो, ही बिनजोड शर्यत तुम्ही लाईव्ह ग्रामीण टेनिस क्रिकेट चॅनलवरती पाहू शकता. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरच्या गाडीला जबरदस्त असा स्पीड पाहायला मिळाला होता आणि त्यामुळेच मथुर आणि लाडू या गाडीने विजय प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.